नमस्कार, आज आपण या व्हिडिओमध्ये कांदा लसूण चटणी कशी बनवायची ते बघणार आहोत. यासाठी लागणारे साहित्य पुढीलप्रमाणे: कोथिंबीर, भाजलेलं सुकं खोबरं, लसूण, आलं, कांदा, पांढरे तीळ व जिरे, धणे, बाकीचे खडे मसाले, लवंगी मिरची आणि बेडगी मिरची. सर्वप्रथम आपण कढईमध्ये तेल घेतलेले आहे. तर इथे आपल्याला तेल चांगलं कडकडीत तापवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये चिरलेला कांदा टाकायचा आहे. इथे आपण कांदा टाकल्यानंतर त्याच्यामध्ये लगेचच मीठ टाकणार आहोत. तर मीठ टाकल्यामुळे कांदा चांगला लालसर परतला जातो. असा चांगला कांदा परतून घ्यायचा आहे. याप्रमाणेच आपण बाकीचे साहित्य व खडे मसाले परतून घेतले आहेत. हे सर्व परतून घेतलेले साहित्य आपण पूर्णपणे थंड करून घेतले आहे आणि त्यामध्ये लवंगी मिरची आणि बेडगी मिरची एकत्र करून हे साहित्य डंकातून कांडून घेतलेले आहे. अशा प्रकारे आपली झणझणीत व खमंग आणि वर्षभर टिकणारी कांदा लसूण चटणी तयार झाली आहे. ही कांदा लसूण चटणी आपण प्लॅस्टिकच्या बरण्यांमध्ये ठेवण्याऐवजी जर चिनी मातीच्या बरण्यांमध्ये साठवली तर ती वर्षभर छान टिकून राहते आणि छान खमंगही राहते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि हां, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.